नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. ऐतवडे बुद्रुक येथे आमदार सत्यजित देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त उत्सव स्वच्छतेचा उपक्रम, स्मशानभूमी स्वच्छता व विद्यार्थ्यांना खाऊ वाटप. वाळवा तालुक्यातील ऐतवडे बुद्रुक येथे शिराळा विधानसभा मतदारसंघाचे आमदार सत्यजित देशमुख भाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त एक आगळा वेगळा सामाजिक उपक्रम राबवण्यात आला. भारतीय जनता पार्टी मित्रपक्ष व महाडिक गट यांच्या वतीनं उत्सव स्वच्छतेचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत गावातील स्मशानभूमीची स्वच्छता करून आमदार देशमुख यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. तसेच जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात बोलताना प्रताप घाडगे म्हणाले की, आज शिराळा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार सत्यजित देशमुख भाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक कार्याला प्राधान्य देत एक उत्सव स्वच्छतेचा उपक्रम हाती घेण्यात आला आहे. भाऊ हे नेहमी समाजहितासाठी कार्य करणारे, जनतेच्या समस्याशी नाळ जोडून ठेवणारे आदर्श व्यक्तिमत्व आहेत. त्यांच्या प्रेरणेने हा उपक्रम हाती घेण्यात आला. याप्रसंगी बाबासो गायकवाड व सर्जेराव गायकवाड यांनी आपली मनोगत व्यक्त केली. त्यांनी आमदार देशमुख यांच्या कार्यपद्धतीचं कौतुक करत समाजासाठी त्यांनी केलेल्या योगदानाची प्रशंसा केली. कार्यक्रमात भारतीय जनता पार्टी मित्र पक्ष व महाडिक गटाचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच गावातील ज्येष्ठ नागरिक व तरुण मित्र मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमामुळे ऐतवडे बुद्रुक गावात स्वच्छतेबाबत जागरूकता निर्माण झाली असून आमदार देशमुख यांच्या वाढदिवसाचे हे समाजोपयोगी स्वरूप सर्वांच्या प्रशंसेस पात्र ठरले. S News Maharashtra साठी राजेश कांबळे.
नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आपण सध्या आहोत वाळवा तालुक्यातील ऐतवडे बुद्रुक या ठिकाणी. या ठिकाणी शिराळा विधानसभा मतदारसंघाचे आमदार सत्यजित देशमुख भाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त येथील स्मशानभूमीची स्वच्छता व दुरुस्त या ठिकाणी करण्यात येत आहे. या ठिकाणी आपण इथं उपस्थित आहोत आणि आपण इथील प्रमुख कार्यकर्ते कि- किंवा पदाधिकारी यांच्याशी चर्चा करणार आहोत.
शिराळा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय सत्यजित देशमुख भाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त एक उत्सव स्वच्छतेचा हा शिराळा मतदारसंघामध्ये, अख्ख्या शिराळा मतदारसंघामध्ये उपक्रम राबवण्याचा निर्धार हा शिराळा मतदारसंघातील सर्व लोकांनी घेतलेला आहे. खऱ्या अर्थानं सत्यजित देशमुख भाऊ हे एक आदर्श व्यक्तिमत्व आहे आणि त्यांनी नेहमी सामाजिक कार्याला पहिल्यांदा प्राधान्य दिलेलं आहे. तर त्या निमित्तानं सत्यजित भाऊंच्या विचाराशी संलग्न होऊन आम्ही सर्वांनी हा निर्णय घेतला. ऐतवडे बुद्रुक मधील आमचे सर्व ज्येष्ठ नेते, सर्व तरुण मित्र या सर्वांनी निर्णय घेतला की अशा व्यक्तिमत्वाचा वाढदिवस हा एका सामाजिक उपक्रमानं ऐतवडे बुद्रुकमध्ये साजरा करावा हा भारतीय जनता पार्टी ऐतवडे बुद्रुक व सर्व मित्र पक्ष या सर्वांनी निर्धार केला आणि त्याच उद्देशानं सर्वजण सकाळी आम्ही या इथं जमून अ वैकुंठभूमी म्हणजे ज्याची माणसाचा जन्म आणि मृत्यू, जन्म झाल्यानंतर मृत्यूचं जे अटळ गोष्ट आहे ती स्मशानभूमीमध्ये आल्याशिवाय ते तुमचं त्याला प्राप्ती होत नाही, त्याला मोक्षाकडे प्राप्ती होत नाही. अशा ठिकाणी सर्वांनी मिळून आम्ही एक विचार केला की आपण मोक्ष प्राप्ती जिथून होते, जिथं पितृ असतात त्या पितृंना थोडंसं या माध्यमातून जरासं थोडंसं बरं वाटावं ह्या उपक्रमानिमित्त आम्ही हे स्मशानभूमी हा पॉइंट निवडला. तर आपले लोकप्रिय भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब दोन हजार चौदाला दोन ऑक्टोबरला त्यांनी एक निर्धार केला की भारत स्वच्छ मिशन हा एक मुख्य राष्ट्रीय असा अभियान हा पूर्ण देशामध्ये चालवून राष्ट्राला आपल्या स्वच्छतेचं एक महत्व कळावं म्हणून त्यांनी तो निर्धार करून दोन हजार चौदाला त्यांनी जे सुरू केला, खऱ्या अर्थानं ते दोन हजार चौदाला चालू केल्यानंतर आताचे लोकप्रिय मंत्री जे आहेत, मुख्यमंत्री जे आहेत आदरणीय देवाभाऊ, देवाभाऊंनी सुद्धा ह्या गोष्टीला फार संवेदनशीलता देऊन महाराष्ट्रामध्ये ह्या गोष्टीचं पहिल्यांदा प्राधान्य देण्याचा प्रयत्न केला. आणि त्या निमित्तानं सांगली जिल्ह्यामध्ये आमचे जे लोकप्रिय आमदार आहेत सत्यजित देशमुख भाऊ यांच्या माध्यमातून शिराळा मतदारसंघ हा पूर्णपणे आम्ही एक आजच्या दिवशी पूर्ण अठ्ठेचाळीस गावं आणि शिराळा तालुक्यातली गावं सगळ्या गावांमध्ये आठ ते दहा वाजेपर्यंत हा उपक्रम राबवण्यात येत आहे. तर खऱ्या अर्थानं आम्ही सर्वांचाच असा प्रयत्न आहे की हा उपक्रम झाल्यानंतर शिराळा मतदारसंघातलं आज सुरुवात झाली तर शिराळा मतदारसंघातल्या प्रत्येक गावामध्ये एक आदर्श स्वच्छता म्हणून एक नवीन अभियान भाऊंच्या माध्यमातून करून शिराळा मतदारसंघ हा महाराष्ट्रात अग्रेसर कसा होईल या निमित्तानं आम्ही सर्वजण प्रयत्न करू. आणि ह्या उपक्रमासाठी सर्वजण आमचे भारतीय जनता पार्टी असेल, मित्रपक्ष असतील, सर्व आमचे प्रमुख ज्येष्ठ नेते, तरुण कार्यकर्ते असतील, यांनी महाडिक युवा शक्ती असेल, ह्या सर्वांनी मिळून आम्ही त्या इथं स्वच्छता करण्याचा प्रयत्न केलाय. गावाला ह्यामध्ये एक चांगला संदेश जावा, लोक जाता येता बघावे की बाबा काय चाललंय यांचं, आणि ह्यातून कुणीतरी आपला स्वतःचा घरचा परिसर स्वच्छ करावा हाच उद्देश या निमित्ताने इथं आहे. तर आमच्या सर्वांच्या वतीनं भारतीय जनता पार्टी, परत मित्र पक्ष, महाडिक युवा शक्ती, सर्वच मित्र पक्ष यांच्या वतीनं आम्ही ऐतवडे बुद्रुक तर्फे स्वच्छता मोहीम राबवून आदरणीय सत्यजित भाऊंना हे आमच्याकडून छोट्याशा शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शुभेच्छा देत असताना तुम्ही ऐतवडे बुद्रुकमध्ये आणि काय उपक्रम राबवणार आहात का?
आता स्वच्छतेच्या नंतर आम्ही मराठी शाळा जी आहे, जिल्हा परिषद शाळा जी आहे, तर खऱ्या अर्थाने जिल्हा परिषदेच्या शाळा ह्या टिकल्या पाहिजेत.
खाऊ वाटप,
त्यासाठी आम्ही सर्व ज्येष्ठ आमचे बाबा भाऊ असतील, बाप्पू असतील, अध्यक्ष आमचे असतील, सर्वांनी एक निर्णय घेतला की आपण एक छोटासा उपक्रम खाऊ वाटपाचा करूया, जेणेकरून बाबा त्या मराठी शाळेमध्ये येणाऱ्या मुलांना थोडासा त्या निमित्तानं सत्यजित भाऊ कोण आहेत आणि कशा पद्धतीने त्यांचं काम चालू आहे हे माहित व्हावं आणि थोडासा चांगला उपक्रम म्हणून आम्ही ते खाऊ वाटपाचा कार्यक्रम घेतलेला आहे. ते दोन उपक्रम आम्ही राबवलेले आहेत. अजून आणि अजून उपक्रम येणाऱ्या आठवड्याभरात जे काही असतील ते आम्ही सप्ताहामध्ये, आता हे काही एक दिवसाचा नाही, आमचा सप्ताह आहे.
सप्ताहामध्ये अकरा ऑक्टोबर या विभागाचे आमदार सत्यजित देशमुख भाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त जो स्वच्छतेचा कार्यक्रम राबविला, पंतप्रधानजी यांच्या का मनोकामनेप्रमाणे आम्ही गावोगाव हा उपक्रम राबवत आहे. भाऊंच्या वाढदिवसानिमित्त आज स्वच्छतेचा कार्यक्रम आणि विद्यार्थ्यांना खाऊ वाटप हे आमच्या गाव लेवलला आम्ही राबवले. तसेच भाऊंना वारंवार कामाच्या बाबतीत आम्ही बोलतो, तर ती कामं पुरी केली जातातच. आज जो आमच्या मनामध्ये जो मानस होता तो त्या पद्धतीनं हा कार्यक्रम राबवला गेला. तरी मी ऐतवडे बुद्रुक गावाच्या वतीनं, भारतीय जनता पार्टीच्या वतीनं तिनं शुभेच्छा देतो.
शिराळा तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय सत्यजित भाऊ यांचा आज वाढदिवस असल्याने आम्ही सर्व भाजप आणि मित्र पक्षाच्या कार्यकर्त्यांनी एक आपण भाऊंच्या वाढदिवसानिमित्त एक उपक्रम घ्यावा, त्याप्रमाणे बरेच दिवसापासून स्मशानभूमीमध्ये अस्वच्छता तण उगवलेली ती काढायचा निर्णय घेतला. म्हणजे स्मशानभूमी स्वच्छ करायचा उपक्रम आम्ही ठरवला आणि तो पूर्ण केला. त्याचबरोबर भाऊंच्या वाढदिवसानिमित्त लहान विद्यार्थ्यांना फुल नाही फुलाची पकडी म्हणून खाऊ वाटप केलं. त्यांच्या वाढदिवसानिमित्त भाजप कार्यकर्ते आणि मित्र पक्षाचे कार्यकर्ते तसेच गावातील सर्व तमाम जनता यांच्या यांच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देतो.
तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.